सुरेखाताई देवपूजा करत बसल्या होत्या. तेवढ्यात त्यांना त्यांच्या मुलाचा प्रसादचा मोठ्या आवाजात बोलण्याचा आवाज आला. तो त्याच्या बायकोवर राधिकावर ओरडत होता. तिला शर्ट दाखवत म्हणाला, अगं ए बाई, हे काय? ह्या शर्टवर दुधाचे डाग कसे? लक्ष कुठे असते ग तुझे? काही अक्कल वगैरे आहे की नाही तुला? काय केलेस तू हे? तुझ्या डोक्याचा भाग गंजला आहे का? तू अडाणी ती अडाणीच राहणार. राधिका घाबरत म्हणाली, अहो माफ करा, काल तेजूला ग्लासमध्ये दूध प्यायला दिले होते. दूध पिऊन झाल्यावर तिने कपाटाला अडकवलेल्या शर्टने तोंड पुसले. बायकोचे बोलणे ऐकून प्रसादच्या तळपायाची आग मस्तकात गेली. तो म्हणाला, अगं ती एक लहान आहे, पण तुला सांगता आले नाही का? शर्टने कोणी तोंड पुसते का? मुलीला काय वळण लावले आहे मुलीच्या आईने, वा फार छान. राधिका म्हणाली, अहो पण मी माफी मागितली आहे ना, लहान आहे ती, तिला काय समजते? आणि एकाच बाजूला थोडेसे दूध लागले आहे, धुवून टाकेन मी. प्रसाद म्हणाला, अगं तू कितीही माफी मागितलीस म्हणून माझ्या शर्टवरचे दुधाचे डाग आता लगेच निघणार आहेत का? तू खूप धुवशील हा शर्ट, पण आज मला हाच शर्ट घालायचा होता. एकतर मला ऑफिसला जायला आधीच उशीर झाला आहे आणि वरून हा पराक्रम करून ठेवला आहे. तुला कुठल्याच गोष्टीचा सेन्स नाही. तुला ना घर सांभाळता येते ना मुलांना व्यवस्थित सांभाळायला येते. एक तर स्वतः गावंढळसारखी राहतेस, मूर्ख कुठली. ही असली कसली अडाणी बायको माझ्या गळ्यात पडली, असे म्हणत प्रसादने राधिकाला धक्का देऊन बाजूला सारले आणि तो बेडरूममध्ये निघून गेला. हे सुरेखाताईंच्या घरामध्ये आता नेहमीचेच झाले होते. प्रसाद नेहमी त्याच्या बायकोला बोलण्याची संधी शोधत होता. प्रसादला त्याची बायको आवडत नव्हती, कारण त्याचे एका मुलीवर प्रेम होते, पण त्या मुलीने त्याला धोका दिला आणि दुसऱ्या मुलासोबत पळून गेली. त्यामुळे आईवडिलांच्या सांगण्यावरून प्रसादने राधिकाशी लग्न केले. राधिका बी एपर्यंत शिकलेली होती. प्रसाद एका I T कंपनीत इंजिनियर होता. प्रसादने आईवडिलांच्या पसंतीने राधिकाशी लग्न तर केले होते, पण तो असे गृहीत धरून चालत होता की त्याची बायको फक्त त्याचे घर सांभाळायला, त्याच्या गरजा भागवायला आणि मुलांना जन्म देण्यासाठीच होती. बायकोला मान सन्मान पण द्यायचा असतो हे बहुतेक त्याला ठाऊक नव्हते किंवा तो विसरला होता. सुरेखाताईंनी त्याला अनेकदा कधी प्रेमाने तर कधी रागाने समजावून सांगण्याचा प्रयत्न केला होता, पण दोन मुलांचा बाप झाल्यानंतर सुद्धा प्रसादमध्ये काहीही बदल झाला नाही. जेव्हा जेव्हा त्याची आई त्याला समजावून सांगायची तेव्हा तेव्हा तो राधिकाशी अजूनच वाईट वागायचा. राधिकामध्येही खूप सहनशक्ती होती, पण हे सर्व पाहून सुरेखाताईंना खूप वाईट वाटायचे. त्यांनी अनेकदा राधिकाला सांगितले की तूही बोलायला शिक, पण तेव्हा राधिका म्हणायची, आई, घरातील सुखशांतीसाठी गप्प राहणे चांगले आहे. उगाच शेजाऱ्यांना तमाशा दाखवण्यापेक्षा घरातली गोष्ट घरातच राहिलेली बरी. जसजसा वेळ जाईल तसतसे सर्व काही आपोआप व्यवस्थित होईल. पण सुरेखाताईंना राधिकाचे बोलणे अजिबात पटत नव्हते. कारण वेळेसोबतच प्रसादने वागणे आणखीच जास्त खराब होत चालले होते. सुरेखाताई मनातल्या मनात म्हणाल्या, हे देवा, माझ्या सुनेचे रक्षण कर. त्रास सहन करण्याची शक्ती तिच्यात कुठून येते देवच जाणे. रोज अपमान होऊन सुद्धा ती सगळ्यांच्या सेवेत काही कमी पडू देत नव्हती. माझ्या नालायक मुलाला जरा चांगली बुद्धी द्या, असे म्हणत सुरेखाताईंनी त्यांची पूजा संपवली. तेवढ्यात राधिका म्हणाली, आई, नाश्ता तयार आहे, गरम आहे तोवर करून घ्या. आपल्या दोन वर्षाच्या मुलाला कडेवर घेऊन ती सगळी कामे आटोपत होती. सुरेखाताई म्हणाल्या, सुनबाई, दे इकडे बाळाला माझ्याजवळ आणि तू पण जाऊन तुझा नाश्ता घेऊन ये. आपण दोघी मिळून नाश्ता करू. प्रसाद बुटाची लेस बांधत म्हणाला, तू खाऊन घे आई, तिला तर दिवसभर खाण्याशिवाय दुसरे काय काम आहे, खाईल ती नंतर. हे ऐकून सुरेखाताई रागाने म्हणाल्या, लाज वाटू दे जरा प्रसाद. अरे तुझी बायको आहे ती, तुझे सगळे घर सांभाळते, तुझा संसार करते, मुलांना बघते, दिवसभर तुझ्या आईवडिलांची सेवा करते आणि तू बोलायच्या अगोदर सर्व काही तुझ्या हातात आणून देते आणि तुला फक्त तिचे जेवणच दिसते. अरे गाढवा, तुझी बायको आहे म्हणूनच ह्या घराला घरपण आहे. पण तुला बायको म्हणजे कोणास ठाऊक काय वाटते, नालायक कुठला. पण नेहमीप्रमाणे आजही प्रसाद काहीही न बोलता निघून गेला. नवऱ्याचे बोलणे ऐकून राधिकाच्या डोळ्यात पाणी आले. ती म्हणाली, आई, तुम्ही खाऊन घ्या, मी नंतर खाते. असे बोलून राधिकाने बाळाला सासूच्या मांडीवरून उचलून घेतले. सुरेखाताईंनी राधिकाचा हात पकडला आणि तिला खाली बसवत म्हणाल्या, सुनबाई, मला सांग, तू आणखी किती दिवस त्रास सहन करत राहणार आहेस? राधिका रडत म्हणाली, आई, ह्याशिवाय मी आणखी काय करू शकते? गरीब आईवडिलांची मुलगी आहे, दोन मुलांना घेऊन कुठे जाणार? तेव्हा तिची सासू म्हणाली, अगं आई वडील गरीब आहेत म्हणून काय तू तुझी चूक नसताना पण हे सर्व काही सहन करणार आहेस का? अगं नवरा आहे तो तुझा आणि तू त्याची बायको. तू गुपचूप सर्व काही सहन करतेस म्हणूनच त्याची एवढी हिंमत वाढली. तू सुद्धा अरेला कारे म्हणायला शिक, मग तेव्हा बघ तुझा नवरा कसा सुतासारखा सरळ होतो. पण तू गरीब तोंडाची, कुणी चार शिव्या दिल्या तरी देखील ऐकून घेशील. राधिका खाली मान घालून ऐकत होती. सुरेखाताई म्हणाल्या, पण सुनबाई, तू हा विचार कधी केला आहेस का? याचा तुझ्या मुलांवर काय परिणाम होईल? अगं तुझी मुलगी तेजू आहे ना, ती उद्या दुसरी राधिका बनेल आणि तुझ्यासारखी गप्प बसून नवऱ्याचा अत्याचार सहन करेल. आणि हो, हा जो तुझा मुलगा आहे ना, तो त्याच्या बापाच्या पावलावर पाऊल टाकेल आणि त्याच्यासारखाच बनेल आणि तोही त्याच्या बायकोवर असाच अत्याचार करेल. कारण तुझी दोन्ही मुले हे सगळं बघतच मोठी होत आहेत, हे कळतंय का तुला?
तुझे गप्प बसून सर्व सहन करणे हे भविष्यासाठी किती वाईट आहे याचा विचार पण करू शकत नाहीस. सासूचे बोलणे ऐकून राधिका विचारात पडली, कारण तिची सासू काहीच चुकीचे बोलत नव्हती. ती म्हणाली, मग आई, आता मी काय करायला पाहिजे? मी तर हे घर पण सोडून जाऊ शकत नाही. तेव्हा तिची सासू म्हणाली, अगं वेडे, तू हे घर का बरे सोडून जाशील? हे घर जेवढे माझ्या मुलाचे आहे तेवढेच तुझेही आहे. राधिका म्हणाली, मग मी काय करू? सासू म्हणाली, चांगली अद्दल घडव त्याला, तुझे महत्त्व पटवून दे. त्याला हे सांग, ह्या घरात त्याच्या आणि आमच्या सगळ्यांच्या आयुष्यात तुझी काय किंमत आहे. तू अडाणी नाहीस आणि नाही गावंढळ आहेस, कळले का तुला? चांगली ग्रॅज्युएट झालेली मुलगी आहेस. ही आई कायम तुझ्यासोबत आहे. असे बोलत सुरेखाताई राधिकाच्या कानात काहीतरी पुटपुटल्या. संध्याकाळी प्रसाद ऑफिसमधून आल्या आल्या राधिकाला म्हणाला, कुठे आहेस ग? मी घरी आलो आहे. माझ्या गाडीचा आवाज ऐकायला आला नाही का तुला? पटकन पाणी घेऊन ये. राधिका आतून म्हणाली, पाणी फ्रीजमध्ये आहे, स्वयंपाक खोलीत जा आणि पाणी प्या. यावर प्रसाद रागाने म्हणाला, अडाणी कुठली, नवरा कामावरून थकून घरी आला आहे, त्याला तुला साधे पाणीसुद्धा देता येत नाही. यावर राधिका म्हणाली, मी अडाणी आहे म्हणून तर बोलते आहे, स्वतः घेऊन प्या, आणि तसेही मी जरा कामात आहे. प्रसाद रागाने म्हणाला, आज काय झाले आहे हिला, तिची ही हिंमत. असे बोलून तो त्याच्या खोलीत आला. त्याने पाहिले तर राधिका भारीतली साडी नेसून नटून थटून बेडवर बसून पायाला नेल पॉलिश लावत होती. तिने प्रसादकडे पाहिले देखील नाही, पण तो तिच्याकडे पाहतच राहिला. त्याने राग आतल्या आत गिळला आणि स्वतःच पाणी घ्यायला किचनमध्ये गेला. पाणी पिऊन प्रसाद त्याच्या आईजवळ जाऊन बसला. तो बसल्या बसल्या त्याची आई त्याला म्हणाली, अरे बरे झाले प्रसाद तू आलास. तुझ्या मुलाला घे बघू जरा, बराच वेळ झाला ह्याला घेऊन घेऊन माझे हात दुखायला लागले आहेत. मुलाला घेत प्रसाद म्हणाला, ठीक आहे आई, मी याला घेतो तोपर्यंत तू मला जेवण वाढ, मला खूप भूक लागली आहे. त्याची आई म्हणाली, अरे पण राधिकाने तर स्वयंपाकच बनवला नाही. प्रसादला खूप राग आला. तो म्हणाला, स्वयंपाक का बनवला नाही तिने? स्वतःला कोण समजते? एक तर नोकरीही करत नाही आणि आता घरातील कामेसुद्धा करायला नको वाटत आहे का हिला? आई म्हणाली, अरे ती म्हणत होती माझ्या हातचे जेवण कोणालाच आवडत नाही, तर मग मी स्वयंपाक बनवायचा त्रास तरी कशाला करून घेऊ? हे ऐकून प्रसादने बाळाला पुन्हा आईकडे दिले आणि तो उठत म्हणाला, आज ही जरा जास्तच बोलते आहे आई, तू थांब जरा, आत जाऊन सरळ करतो मी तिला. आई घाबरून म्हणाली, नको नको प्रसाद, अशी चूक करू नकोस, नाहीतर ती आपल्या दोघांना जेलमध्ये पाठवेल. अरे आज सकाळी ती तिच्या राधिका तिच्या मैत्रिणीला सांगत होती की या घराला ती खूप कंटाळली आहे, नवरा तर खूप त्रास देतो, कधीच प्रेमाने बोलत नाही, कधी कधी असे वाटते कुठेतरी जाऊन जीव द्यावा.
ती असेही म्हणत होती, जर आज ना उद्या मला काही झाले किंवा माझ्या अंगावर एखादी जखम किंवा एखादा ओरखडा जरी दिसला तर याला जबाबदार माझा नवरा असेल आणि त्याच्यासोबत सासूही असेल. प्रसाद आईकडे पाहत होता. आई म्हणाली, बघ बाबा प्रसाद, जर तिने काही उलटसुलट केले तर कारण नसताना आपल्या गळ्याला फास लागेल. त्यापेक्षा तू असे कर, बाहेरून आपल्यासाठी जेवण घेऊन ये किंवा मग ऑनलाईन जेवण ऑर्डर कर. आणि हो, त्यानंतर तेजूच्या शाळेचा प्रोजेक्ट पण करायचा राहिला आहे. हे सर्व त्याची आई तोंड बारीक करून बोलत होती. प्रसाद म्हणाला, काय अजून तिचा प्रोजेक्ट पण केला नाही तिने? आता मात्र अति झाले. आणि आई, असेच कसे ती तिच्या जीवाचे काही करून घेईल? तू उगाच घाबरते आहेस. त्यावर त्याची आई म्हणाली, अरे प्रसाद, ती बोलली माझा नवरा मला अडाणी बोलतो, तर मी अडाणी आहे, त्यामुळे मला कुठे इंग्रजी लिहायला वाचायला येते, म्हणून मी नाही करणार तेजूचा प्रोजेक्ट. प्रसादने डोक्याला हात लावला आणि म्हणाला, अगं आई, ती ग्रॅज्युएट झाली आहे हे मला ठाऊक आहे, पण ती गावंढळ राहते वागते म्हणून मी तिला अडाणी बोलतो. आई म्हणाली, बघ बाबा, तू म्हणतोस मला की ती काहीही करून घेणार नाही, उगाच घाबरतेस. पण माझे घाबरून जाणे चुकीचे नाही प्रसाद, कारण आजकाल बायकांचेच खूप ऐकले जाते. विचार कर, ह्या वयात मी जेलमध्ये जाताना कशी दिसेल? आता मात्र प्रसाद गप्प झाला. काही वेळ विचार केल्यानंतर त्याने जेवण ऑर्डर केले आणि मुलीला प्रोजेक्ट बनवायला मदतही करू लागला. पण त्याला काहीच समजत नव्हते की तेजूला कसे समजावून सांगावे, तिला लिहिण्यासाठी कशी मदत करावी, कारण आजपर्यंत त्याने कधीच मुलीला तिच्या अभ्यासात मदत केली नव्हती. दुसऱ्या दिवशी प्रसादला त्याचे कुठलेच सामान जागेवर मिळाले नाही. राधिका पण घरात कुठे दिसत नव्हती. तो बेडरूम बाहेर येत म्हणाला, आई, राधिका कुठे दिसत नाही, कुठे गेली आहे ती? त्याची आई म्हणाली, अरे ती तर मॉर्निंग वॉकला गेली आहे आणि बघ ना, तुझ्या मुलाने शी शू पण केली आहे. आता माझ्याच्याने त्याला धुतले जाणार नाही, त्यामुळे तूच त्याला धुवून घे. प्रसाद रागाने म्हणाला, वॉकला गेली आहे? पण का? अरे ह्या शहरात तिची ती पोलीस मैत्रीण नव्यानेच राहायला आली आहे, इथेच जवळपास राहते. तिनेच सांगितले आहे राधिकाला की तुझ्या तब्येतीची काळजी घे, स्वतःकडे जरा लक्ष दे, त्यामुळे ती तिच्यासोबत वॉकला गेली आहे. प्रसाद म्हणाला, पण आई, ह्या आधी राधिकाने तर कधीच सांगितले नाही की तिची मैत्रीण पोलिसात आहे म्हणून. आई म्हणाली, तू कधी तिच्यासोबत एवढे बोलतोस? तिने तुला काही सांगायला किंवा तू तिला काही विचारायला? असो, अरे मला पण सांगितले होते ना. हे ऐकून प्रसादच्या कपाळावर आठ्या पडल्या. तो थोडासा काळजीत वाटत होता. आई पुढे म्हणाली, मला तर असे वाटते आहे की राधिकाला त्या पोलीस मैत्रिणीची फूस मिळाली असेल, म्हणूनच तर ती आजकाल तिचे वागणे बदलले आहे. बहुतेक ती मैत्रिणीच्या मनाप्रमाणे वागायला लागली आहे.
बघ बाबा प्रसाद, असे तर नाही ना होणार की राधिका तिला घरातलं सगळं काही सांगून टाकेल आणि मग आपल्या विरुद्ध पोलिसात तक्रार करेल. तुला माहिती आहे ना, त्या माने काकूंच्या सुनेने त्यांच्याविरुद्ध खोटी तक्रार दाखल केली होती. त्यामुळे त्यांच्या घरातील सगळ्यांना जेलची हवा खावी लागली होती. पण इथे तर राधिका बरोबर आहे. मी तुला कितीतरी वेळा समजावले होते की तू जरा राधिकाची इज्जत कर, तिला मान दे, पण तू तर तिला रोज वाईट वागणूक देत होतास. पण आता जर तिने काही असे केले तर मी तर सुनबाईच्या बाजूने होणार. मी पोलिसांना खरे काय ते सांगणार आहे. राधिकाचा मी नाही तर फक्त माझा मुलगाच छळ करत असतो, कारण ह्या वयात मला जेलमध्ये जायचे नाही, असे सुरेखाताई घाबरण्याचे नाटक करत बोलत होत्या. आता मात्र प्रसाद खरंच विचारात पडला. त्याने मुलाला उचलून घेतले आणि तो बाथरूममध्ये गेला. तेवढ्यात राधिका आली आणि म्हणाली, अरे तुम्ही काही सगळे करत आहात? बाथरूममधून बाहेर या, मी करते त्याला स्वच्छ. प्रसाद खोटे हसत म्हणाला, असू दे, काहीच प्रॉब्लेम नाही. तू थकली असशील ना, जरा आराम कर. आणि तसेही हा माझा पण मुलगा आहे ना, मग आज एक दिवस मी पार्थला स्वच्छ केले तर त्यात काय बिघडले? प्रसादने त्याच्या स्वभावाच्या अगदी उलट शांततेत उत्तर दिले. त्यामुळे हे पाहून राधिकाला आश्चर्य वाटले. ती किचनमध्ये गेली आणि सासूने सांगितल्याप्रमाणे फक्त चहा आणि ब्रेड बटर घेऊन आली. तिला वाटले हे बघून प्रसाद आता नक्की ओरडणार, पण तो तर गुपचूप नाश्ता करून कामावर निघून गेला. ऑफिसला गेल्यावर प्रसाद त्याच्या एका मित्राला म्हणाला, ऐक ना प्रतीक, बायकोला मानसिक त्रास दिल्यावर किती वर्षांची शिक्षा होऊ शकते? प्रतीक म्हणाला, आता हे तर बायकोला किती त्रास दिला आहे आणि कोणत्या प्रकारे त्रास दिला यावरून ठरवले जाते आणि मग कलमं लावली जातात, त्यानुसार शिक्षा ठरवली जाते. पण प्रसाद, हे तू सगळं मला का विचारतो आहेस? वहिनीने तुझ्याविरुद्ध तक्रार तर दाखल केली नाही ना? त्याचा मित्र त्याची मस्करी करत म्हणाला. प्रसाद विषय बदलत म्हणाला, अरे असली कसली मस्करी करतोयस? मी आपलं सहजच विचारलं. चल आपापल्या कामाला लागू. त्याचे मन कामात लागत नव्हते. तो हाच विचार करत होता, जर राधिकाने तक्रार केली तर काय काय आरोप लावू शकते. हा सगळा विचार करत त्याने तिच्यावर केलेले अत्याचार, सतत केलेला अपमान त्याला आठवायला लागला. घरी आल्यावर पण तो कोणाशी काही बोलला नाही. राधिका पाणी घेऊन त्याच्या खोलीमध्ये आली आणि म्हणाली, हे घ्या पाणी. ग्लास देताना थोडेसे पाणी सांडले तर ती म्हणाली, मला माफ करा, चुकून पाणी सांडले. ती घाबरत बोलली होती. तेव्हा प्रसाद म्हणाला, असू दे, घाबरू नकोस, पाणीच तर सांडले आहे, चुकून जाईल. बाहेर आल्यावर राधिकाने तिच्या सासूला सगळे काही सांगितले. हे ऐकून दोघीही हसायला लागल्या.
रात्री अचानक प्रसाद झोपेत ओरडला, नको इन्स्पेक्टर साहेब, मला जेलमध्ये जायचे नाही, मला सोडा, मला सोडा. राधिका त्याला उठवत म्हणाली, अहो काय झाले तुम्हाला? तेव्हा प्रसाद झोपेतून जागा झाला आणि तिच्यासमोर हात जोडून म्हणाला, राधिका प्लीज मला माफ कर. आजपासून मी कधीच तुझ्यासोबत चुकीचे वागणार नाही, तुला कधी वाईट बोलणार नाही, पण प्लीज तू तुझ्या मैत्रिणीकडे माझी तक्रार करू नकोस. तेव्हा राधिका त्याचा हात धरत म्हणाली, नाही, काय करत आहात तुम्ही? मी कोणतीही तक्रार करणार नाही, तुम्ही काळजी करू नका, आता शांतपणे झोपा. प्रसाद कूस बदलून झोपला. राधिकाने पाहिले तर दाराच्या बाहेर तिच्या सासूबाई उभ्या होत्या. बहुतेक त्या प्रसादचा ओरडण्याचा आवाज ऐकून आल्या होत्या. राधिका आणि त्यांची नजरानजर झाली आणि त्या हसायला लागल्या. राधिकाच्या मनात सासूसाठी अजूनच आदर वाढला होता. आज लग्नाच्या सात वर्षानंतर तिला तिच्या सासूमुळे तिचा मान सन्मान मिळाला होता. आज एका आईने तिच्या मुलाला त्याच्या बायकोवर करत असलेल्या अत्याचार, तिचा करत असलेला अपमान पाहून त्याला चांगलीच अद्दल घडवली होती आणि तो जात असलेल्या चुकीच्या मार्गावरून सरळ मार्गावर आणले होते. आज एका सासूने तिच्या सुनेला तिचा मान सन्मान परत मिळवून दिला होता. खरंच सुरेखाताईंसारखी सासू मिळायलाही भाग्य लागते. तुम्हाला काय वाटते कमेंटमध्ये नक्की सांगा. तर माझ्या मित्रमैत्रिणींनो, आजची ही कथा तुम्हाला कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा आणि अशाच नवनवीन कथा ऐकण्यासाठी प्रज्ञा मराठी स्टोरीजला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.